नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. आज बघा भरपूर खाडीची पावसाळी मच्छी आणलेली आहे. खाडीच्या कोळंब्या आहेत, त्यानंतर हे खरबा मासा आहे, याला खरबे आम्ही बोलतो. त्यानंतर हे चढणीचे मासे आहेत आपले छोटे छोटे छान बारीक, हे चवीला खूप छान लागतात. तर आज भरपूर मच्छी मिळालेली आहे खाडीची, तर आज मी ही बनवणार आहे. तर हे जे चढणीचे मासे आहेत ना, हे दिसायला असे छोटे छोटे दिसतात पण चवीला खूप छान लागतात. भाकरीसोबत, भातासोबत सुके बनवले की खूप छान लागतात. मी आज ते सुकेच बनवणार आहे. आणि ह्या आपल्या खाडीच्या खरब्या आहेत. तर हे बघा गाबोळीने भरलेल्या असतात या खरब्या या सीझनमध्ये पावसाळ्याच्या. कोळंबी पण छान आहे, लहान मोठी सगळ्या आकाराची का कोळंबी आहे, मिक्स कोळंबी आहे. तर चला आज खूप मच्छी आली आहे, तर आज आपण बनवूया. आज मी तुम्हाला मासे बनवून दाखवणार आहे. मासे साफ करण्यापासून ते बनवेपर्यंत पूर्ण प्रोसेस मी दाखवणार आहे सविस्तर. हे छोटे मासे आहेत तर हे मी सुके बनवणार आहे सांगितल्याप्रमाणे. त्यानंतर ह्या ज्या खरब्या आहेत तर त्या मी फ्राय करणार आहे आणि कोळंबीचं मी कालवण बनवणार आहे आमच्या आगरी कोळी पद्धतीप्रमाणे. तर त्याचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, जर तुम्ही पाहिला नसेल तर बघून घ्या. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला हे छोटे मासे साफ कसे करायचे बघा. तर हे डोक्याच्या खाली हा जो पोटाकडचा भाग आहे तिथं थोडं नखानी फोडायचं आणि त्यातून ती घाण जी काय असते ती बाहेर काढायची. मासे छोटे असल्यामुळे त्यात काय फारसं नसतं आणि एकदम छोट्या आकाराचे मासे असतील तर ते साफ नाही केले असेच धुवून घेतले तरी देखील चालतात. सगळे मासे ना छोटे मी अशाच पद्धतीने साफ करून घेतले आणि दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. तर आता आपण मसाले घालूया. सगळ्यात आधी हळद, त्यानंतर हा आपला घरगुती आगरी मसाला दोन चमचे टाकते, चवीपुरतं मीठ, थोडंसं कोकम टाकूया, तीन चार पाकळ्या कोकमाच्या टाकल्यात. आणि आता हे मसाले सगळे या मच्छीला, या छोट्या छोट्या माशांना व्यवस्थित लावून घ्यायचे आणि दहा पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत इथे आता खरबी मच्छी कशी साफ करायची ते आपण बघूया. सगळ्यात आधी नखाने ह्याची खवलं थोडी काढून घ्यायची, खूप बारीक बारीक खवलं असतात. त्यानंतर पोटाकडच्या भागाला असं हा जो पंख असतो याच्या बाजूला असं थोडंसं नखाने फोडून घ्यायचं आणि त्यातून सगळी घाण बाहेर काढायची. तर बघा आपली गाबोळी कुठेही तुटली नाही, पूर्ण अख्खीच्या अख्खी आहे. शेपटीकडचा भाग काढून घ्यायचा, कुठे राहिली असतील खवलं तर ती काढून घ्यायची. आणि झालं बघा, झटपट पटापट हे साफ होते मच्छी, फार वेळ नाही लागत. त्याला खवलं जाड नसतात, खूप पातळ असतात, बारीक. तर अशाच पद्धतीने आता मी बाकीची सगळ्या खरबी मच्छी इथे साफ करून घेतली आहे. थोडीशी कोळंबी पण मी साफ करून घेतली आहे, कोळंबी पण मी थोडी फ्राय करणार आहे. तर इथे मच्छी साफ केल्यानंतर मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. तर मच्छी आपली तयार आहे बनवण्यासाठी. आता आपण मसाले घालूया. सगळ्यात आधी हळद, त्यानंतर आपला नेहमीचा घरगुती आगरी मसाला, चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर टाकते मी. आणि आता हे मसाले सगळे या मच्छीला व्यवस्थित लावून घ्यायचे, या माशांना व्यवस्थित लावून घ्यायचे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आता आणि हे साईडला ठेवायचं. तर आता आपण आधी जे मासे चढणीचे मासे जे आहेत पावसाळी मासे ते मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवले होते. तर बराच वेळ झाला आहे, पंधरा मिनटं होऊन गेलेत, त्याला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये तेल गरम करून लसणाची फोडणी मी केली आहे आणि त्यात हे मासे टाकले आहेत. ताटाला थोडंसं मसाला लागला आहे त्यामुळे थोडंसं पाणी मी टाकलं आणि तेच पाणी तेवढं हे बघा एवढंसंच पाणी मी त्याच्यामध्ये टाकते, एक्स्ट्रा असं पाणी टाकायचं नाही बिलकुल. हाताने थोडे पसरवून घेऊया मासे. मला हाताची सवय आहे त्यामुळे मी हातानेच पसरवून घेते. मासे छोटे आहेत, शिजायला फार वेळ नाही लागत, अगदी दोन मिनिटांमध्ये शिजतात हे मासे. दोन मिनिटाची मी एक वाफ काढून घेतली आणि बघा मासे आपले छान शिजलेले आहेत, लगेच होतात हे मासे छोटे असल्यामुळे. कुठे मसाला लागला नसेल तर असं चमच्याने थोडं मिक्स करायचं. तुम्ही हवं तर इथे आणखी एक दोन मिनिटाची वाफ काढून घेऊ शकता, पण मला हे सुकेच बनवायचे आहेत त्यामुळे ह्यातलं पाणी मी थोडं आटवून घेणार आहे. तर दोन मिनटं मी असंच शिजवून घेतले झाकण न ठेवता. मासे तयार झालेत, वरून कोथिंबीर टाकली आहे. तर आपले हे पावसाळी मासे तयार झालेले आहेत भाकरीसोबत खाण्यासाठी. बघा किती छान दिसत आहेत आणि चवीलाही तेवढेच छान लागतात. नक्की अशा पद्धतीने बनवा छोटे छोटे मासे. चला इकडे आपल्या खरब्या आणि कोलंबी जी आहे आपण मॅरिनेशनसाठी ठेवलेली ते पण तयार आहे. तर इथे मी तव्यावरती तेल टाकून घेते फ्राय करण्यासाठी. तवा ऑलरेडी गरम आहे कारण मी नुकत्याच भाकऱ्या बनवल्यात. तेलावरती थोडं चेचलेलं लसूण टाकलं आहे आणि आता ह्याच्यावरती आपण मच्छी फ्राय करण्यासाठी ठेवूया. तर ह्या खरब्या आपल्या छान अशा एका लाईनीमध्ये अशा लावून घ्यायच्या तेलावरती फ्राय करण्यासाठी. साईडला मी कोळंबी पण जेवढी राहील तेवढी ठेवली आहे. पाच मिनिटांनी झाकण काढलं आणि बघा एका बाजूनी मच्छी आपली आपल्या खरब्या छान फ्राय झालेल्या आहेत, बघा कडक झाल्यात छान. आता दुसऱ्या साईडनी पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडनी पण आणखी पाच दहा मिनटं शिजवून घेऊया. झाकण ठेवून मी दुसऱ्या साईडनी पण मच्छी ही आपल्या खरब्या कोलंब्या शिजवून घेतल्यात, फ्राय करून घेतल्यात. मध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकलं आणि उरलेली कोळंबी पण मी फ्राय करण्यासाठी ठेवून दिली आहे. कोळंबी पण आता परतून घेते, दुसऱ्या बाजूने आपण शिजवून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय की आपली सगळी मच्छी व्यवस्थित फ्राय करून झालेली आहे. कोळंब्या आणि आपली गाबोळीने भरलेली खरबी मच्छी फ्राय करून झाली आहे. इथे जेवणाचं ताट मी वाढले बघा, छान आगरी कोळी पद्धतीचं मी कोळंबीचं कालवण बनवलं आहे. छोटे मासे आपले चढणीचे मासे बनवले आहेत सुके आणि आपल्या खरब्या फ्राय केलेल्या आहेत. छान ताट वाढून झालं आहे. तर कसा वाटला हा पावसाळी बेत जेवणाचा? आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. चला या जेवायला, तुम्ही देखील असा बेत नक्की करा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ रहा.